अलीकडच्या काळामध्ये बुलढाणा जिल्ह्यासह संपूर्ण राज्यभरात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे या घटनेची जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी गंभीर्याने दखल घेत बुलढाणा शहर पोलिसांच्या पथकाने सहा गुन्ह्याची यशस्वी उकल करून हिंगोली आणि वाशिम येथील दोन आरोपींना अटक केली आहे तर त्यांच्याकडून वीस मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत या आरोपींनी बुलढाणा अकोला वाशिम परभणी जळगाव खानदेश या जिल्ह्यातून या मोटरसायकलीची चोरी केल्याची कबुली दिली आहे आमचा बुलढाणा शहरमध्ये सतत दर रविवारी गाड्या चोरी होत्या त्या मोटरसायकली बऱ्याचशा जनतेकडून आमच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या आणि गुन्हाही दाखल झालेले होते त्यात आमचा गुन्हा नंबर दहा सदतीस अब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन अब्लिक दोन हा तपास पी एस आय मोरे आणि त्यांचं पथक करत असताना त्यांच्या असं निदर्शन झालं की रविवारी एक सम हा रविवारी येतो आणि गाड्या घेऊन जातो त्या पद्धतीने एक महिनाभर त्या गुन्ह्याच्या संदर्भात ट्रॅप लावला आणि त्याची शहानिशा करत गेले की कोण येत त्यांना त्यांच्यात असं लक्षात आलं की शिवाजी नामदास राठोड हा व एक हिंगोली येथील इसम हा दर रविवारी इथे येतो आणि गाड्या घेऊन जातो त्या पद्धतीने त्याचा त्यांनी एका रविवारी त्यांनी परत गाडी उचलली आणि त्याचा पाठलाग केला पाठलाग करून त्याला पकडला त्याच्याकडून त्यांनी जवळजवळ वीस गाड्या रिकवर केल्या आहेत तो काय करायचा गाडी चोरली की अटकोरे म्हणून त्याचा एक मित्र होता हिंगोलीचा त्याला तो त्या गाड्या द्यायचा मग त्या गाड्या यांनी तिथं जाऊन त्याच्याकडून जवळजवळ वीस गाड्या रिकॉर केल्या आहेत त्याच्यात बुलढाणा शहरच्या चोरी केलेल्या सहा गाड्या आहेत मेकरची एक आहे पातूरची एक आहे अकोल्याचे दोन आहेत वसमतच्या दोन आहेत परभणीची एक आहे वाशिमची एक आहे जळगाव खान्देशच्या तीन आहेत आणि दोन गाड्यांचा अजून डिटेल मिळायचं बाकी आहे मान्य पोलीस अधीक्षक तांबेसर अप्पर पोलीस अधीक्षक गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसे माझ्या मार्गदर्शनाखाली पी एस आय मोरे आणि पी आय राठोड यांनी परिश्रम करून सतत त्या गोष्टीचा पाठपुरावा करून ह्या अट्टल गुन्हेगाराच पकडले आहेत त्याच्याकडून वीस गाड्या एक वर केल्या आहेत अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे ह्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचं पोलीस अधीक्षक साहेबांनी अभिनंदन केलेलं आहे